नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, मागील वर्षी झालेल्या अतिवृष्टी नुकसान भरपाई शेतकऱ्यांना राज्य शासनाने देण्याचा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, मागील ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या प्रचंड पावसामुळे अकोला जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. विशेषतः अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे शेतमालाची नासधूस होऊन शेतकरी आर्थिक संकटात सापडले होते. आणि मित्रांनो, या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने या शेतकऱ्यांना मदतीचा हात देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर मित्रांनो, ही रक्कम थेट संबंधित 56,648 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग केली जाणार आहे. आणि मित्रांनो, अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा आढावा घेतल्यानंतर अकोला जिल्ह्यातील सातही तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर शेतीचे नुकसान झाल्याचे स्पष्ट झाले आहे. तर यामध्ये मित्रांनो, अकोला जिल्ह्यातील तालुके मित्रांनो अकोट, बाळापूर, बार्शी टाकळी, पातूर, तेल्हारा आणि मूर्तिजापूर या तालुक्यामध्ये 56,700 शेतकऱ्यांचे तब्बल 57,371 हेक्टर क्षेत्र पूर आणि पावसाच्या तडाख्यात सापडले. तसेच 48 शेतकऱ्यांच्या एकूण 30 हेक्टर क्षेत्रातील जमीन खरडून गेली होती. यामुळे मोठ्या संख्येने शेतकरी अडचणीत सापडले होते. आणि मित्रांनो, राज्य सरकारच्या महसूल व विभागाने घेतलेल्या निर्णयानुसार या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत वितरित करण्याचा प्रक्रियेला सुरुवात करण्यात आली आहे. तर मित्रांनो, जिल्ह्यातील तहसील कार्यालयामार्फत 21 मार्चपासून शासनाच्या ई पंचनामा पोर्टलवर या शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करण्याचे काम वेगाने सुरू आहे. त्यानंतर ही मदतीची रक्कम संबंधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट वर्ग केली जाणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही येथे बघू शकता की आता 21 मार्चपासून शासनाने ई केवायसी करणे चालू केलेले आहे. मित्रांनो, लवकरात लवकर आपण मार्चच्या अगोदर म्हणजे मित्रांनो 21 मार्चपासून ई केवायसी चालू झाली आहे. या 2 दिवसामध्ये आपण लवकरात लवकर अतिवृष्टी नुकसान भरपाईची ई केवायसी करून घ्या. आधार कार्ड ई केवायसी करून घ्या, जेणेकरून 2 दिवसात आपल्या बँक खात्यामध्ये येथे राज्य शासनाच्या मार्फत येथे अतिवृष्टी नुकसान भरपाई आपल्याला बँक खात्यामध्ये येथे मिळेल. तर मित्रांनो, अशी महत्त्वाची माहिती होती. माहिती खरोखर आपल्याला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.